बाळे परिसरातील जयमल्हार नगर येथे राहणाऱ्या दत्ता शिंदे यांच्या घराचा दरवाजा बाहेरून तोडून चोरट्यांनी 11 तोळे सोनं, 65,000 रुपयांचा रोख ऐवज लंपास केला आहे. तेथून जवळच असणाऱ्या संतोष बिराजदार यांच्या घरी देखील अशाच पद्धतीने चोरी करण्यात आली आहे.
संतोष माधव बिराजदार, राहणार प्लॉट नंबर 26, आकाशनगर, बाळे. आम्ही काल रात्री 12:30 वाजता झोपल्यानंतर साधारणतः 2:30 ते 3च्या दरम्यान आमच्या घराचा कडीकोंडा उचकटून चोराने घरात प्रवेश केला आणि बेडरूममधले सगळं साहित्य विस्कटून, किचनमधलं सगळं साहित्य विस्कटून 6,500 रुपये रोख घेऊन गेले व चांदीचे निरंजन घेऊन गेले. तसंच पॅनासॉनिक कंपनीचा मोबाईल घेऊन गेला.
यामध्ये एक मोबाईल फोन आणि 5,000 रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. त्यांच्या शेजारी राहणाऱ्या शांती आवटे यांच्या घरातून चोरट्यांनी 2 मोबाईल लंपास केले आहेत. अचानक जाग आलेल्या शांती आवटे यांनी चोरांना पाहिल्यानंतर आरडाओरड केल्यानंतर प्रथमदर्शनी चोरीच्या घटना उघड झाल्या आहेत.
2:45 वाजता मला जाग झाले. मग मी प्रत्येक वेळेस जाग झाल्या ना मोबाईल बघते मी टाईम मोबाईलमध्ये. मग तसं बघायला गेले मी रोजचं सारखं. मग मला हाताला असं लागला नाही मोबाईल. मग उठून म्हटले मोबाईल येल्लेदा येल्लेदा म्हणून मी कन्नडमध्ये बोलले. मग बोलल्यावर ते आत रूममध्ये चोर शिरले, त्यांनी बाहेर आले पळत, त्यांना मी बघितले. दोन्ही दार उघडं ठेवले आणि त्यांनी पळून गेले. मग तेवढ्यात मी ओरडले पोरांना.
आज फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे या घटनेची नोंद करण्याचे काम सुरू आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाला असून श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञांना बोलवून दुपारपर्यंत उशिरा तपास सुरू होता.